बोरवेल, चौसाळा, तालुका जिल्हा बीड. आपल्यासाठी मी एक दाखवत आहे इथं हायड्रॉलिक नांगर, जो की मल्टीनॅशनल कंपनी लिमकन कंपनीचा आहे. तर हा दिसायला मोठा असल्यामुळे थोडंसं शेतकऱ्यांच्या मनामध्ये धाकधूक राहते की एवढा मोठा नांगर आमच्या ट्रॅक्टरला चालेल का नाही. तर त्याचाच तो गैरसमज आहे, तो मी तुमच्यापासून दूर करणार आहे. याच्यामध्ये 42 HP पासनं ते 60 HP पर्यंतच्या ट्रॅक्टरसाठी हा नांगर चालतो. त्याच्यामध्ये 080 हा 45 HPच्या ट्रॅक्टरसाठी चालणारा नांगर आहे आणि दुसरा जो आहे तो हा 090 हा ट्रॅक्टर याच्या 50 HPच्या पुढच्या 16च्या टायरसाठी हा चांगला राहतो. याच्यासाठी बरेचसे शेतकरी असं मला विचारतात की सर, हा नांगर एवढा मोठा आहे, माझ्या ट्रॅक्टरला चालेल का नाही. तर याचं वजन जे आहे ते फार कमी आहे. हा दिसायला जरी मोठा असला तरी वजनानं फक्त हा 395 किलोचा आहे आणि हा पूर्णपणे बोरॉन स्टीलनं बनवलेला आहे. त्याच्यामुळे याची मांडी वगैरे बघा, इथून बघा, वेल्डिंग ही फक्त चेसीला आहे, इथून पुढे कुठेही तुम्हाला वेल्डिंग वगैरे दिसणार नाहीये. याची जर तुमची कटर ब्लेड